महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तळेगाव येथील हे बंगला बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिताना बाबासाहेब या बंगल्यामध्ये बरेच वर्ष राहिले आणि भारताचं लिखाणसुद्धा या बंगल्यामधून बाबासाहेबांनी केलेलं आहे. या बंगल्याला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत.
आमची देवबत्ती आमच्या.
आपण आता बाबासाहेबांच्या बंगल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. हा आहे तळेगावचा बाबासाहेबांचा बंगला. याच ठिकाणी बाबासाहेबांनी वास्तव्य केलं. बाबासाहेब रात्रंदिवस या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी वास्तव्य केलं बाबासाहेबांनी आणि भारताचे संविधानसुद्धा याच बंगल्यामध्ये बाबासाहेबांनी काही दिवस लिखाण केलं.
आणि कशी हिंमत होती व लोकांची घ्यायची.
या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेल्या आहेत. अतिशय हुबेहूब पुतळे या ठिकाणी स्थापित केलेले आहेत. हा संपूर्ण बंगला आपण बघत आहोत. तळेगाव येथील बंगला, बाबासाहेबांचा बंगला या ठिकाणी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या हे दोन्ही पुतळे, पूर्णाकृती पुतळे या ठिकाणी स्थापित केलेले आहेत, आपण बघत आहोत. हा बाबासाहेबांचा बंगला आहे.
याच ठिकाणी बाबासाहेबांनी वास्तव्य करून भारतीय संविधान काही दिवस या ठिकाणी लिहिलं, परंतु हा बंगला दुर्लक्षित होता, अतिक्रमित होता. या ठिकाणी बाबासाहेबांची फार मोठी जमीन असल्याकारणाने बाबासाहेब या ठिकाणी <clears throat> एक धम्मपीठ या ठिकाणी बाबासाहेब स्थापन करणार होते. परंतु बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर इथली जमीन आणि हा बंगला पूर्ण अतिक्रमण करून पूर्ण हडप केला होता. परंतु कालांतराने अमरावती जिल्ह्यातील एक श्रद्धावान उपासक या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं आले आणि या ठिकाणच्या एका म्हातारी बुढी आईने त्यांना या बंगल्याची माहिती सांगितली. त्यांना माहिती दिली की या ठिकाणी काही दिवस बाबासाहेब राहिले, आपले बाबासाहेब. तेव्हा त्या उपासकांनी या बंगल्याची संपूर्ण कागदपत्रे सखोल माहितीच्या अधिकाराखाली मागून या बंगल्याची संपूर्ण त्यांनी कागदपत्र काढले आणि कोर्टामध्ये केस टाकली आणि संपूर्ण हा बंगला बाबासाहेबांच्या नावाने असल्याकारणाने, कागदोपत्री बाबासाहेबांच्या नावे असल्याकारणाने कोर्टाने हा बंगला आपल्या ताब्यात दिला. परंतु बाजूला बघा, त्या 5-5, 10-10, 12-12 मजली बिल्डिंग आहेत, अपार्टमेंट बनलेले आहेत. हे संपूर्ण जमीन बाबासाहेबांची लोकांनी ताब्यामध्ये घेतली. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचे व्यवस्थापक सविस्तर माहिती देणारच आहेत. थोडं समोर समोर बसा बरं. आहे, भरपूर झाली सर, चटई टाकायची गरज नाही, होते जागा. आहेत का आपले मुन साहेब आहेत का? <laughs> मुन साहेबाला या म्हणा, त्यांनी एकट्याने लढा लढला, एकट्याने. बस.
या थुल साहेब.
थुल, थुल, मी मुल म्हणलो. <laughs> थुल साहेब आहेत.
नाव विसरलं ना?
हां, हां.
बसा ना.
बसा, बसा. आजच्या या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला तळेगाव येथील महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा बंगला बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. या बंगल्यामध्ये बाबासाहेबांनी वास्तव्य स्वतः केलेलं आहे. बाबासाहेबांनी या ठिकाणी भारतीय संविधान पण लिहिलेलं आहे. आणि हा बंगला अगदी दुर्लक्षित, अतिक्रमित होता. इथे बाबासाहेबांची फार मोठी जमीन होती, ती जमीनसुद्धा ही पूर्ण अतिक्रमित झालेली आहे.
या बंगलासुद्धा दुसरा परिवार या बंगल्यामध्ये राहत होता, अतिक्रमण करून पूर्ण ताबा त्यांनी नाही का, म्हणजे कसं होतं ते तर या बंगल्याचा संपूर्ण लढा कागदोपत्री कानून कायद्याने आमचे थुल साहेब, मी पहिले मून म्हणलो मून, तर हे थुल साहेब आहेत. तर थुल साहेब या परिसरामध्ये कामोकामी या ठिकाणी आले असता त्यांना इथल्या एका म्हाताऱ्या आईनं सांगितलं की म्हणे बाबा तुम्ही जयभीमवाले दिसता, चळवळीचे दिसता, चळवळीमध्ये काम करणारे दिसता, तर हे जो बंगला दिसतो तर इथे बाबासाहेबांचा बंगला आहे आणि हे बाबासाहेब इथे राहत होते. आणि मग थुल साहेबांनी काय केलं की या बंगल्याची संपूर्ण सखोल माहिती काढली आणि कागदोपत्री काढून ते पूर्ण कोर्टामध्ये केस टाकले. बरेच दिवस ती कोर्टामध्ये केस चालली आणि शेवटी कागदोपत्री कोर्टाला पुरावा लागतो, तुम्ही आम्ही काय बोललो त्याला काही महत्त्व नाही. आणि म्हणून थुल साहेबांनी प्रॉपर पुरावे दिले आणि पुराव्यानिशी बाबासाहेबांचा बंगला त्यांनी आपल्या ताब्यामध्ये मिळवला. असे लढवय्ये थुल साहेब या ठिकाणी आपल्या उपस्थित आहेत. मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीने विनंती करतो, मी भिक्खू या नात्यानं त्यांना सूचना करतो की आमच्या या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या तमाम उपासक उपासिकांना, माता भगिनी बांधवांना या तळेगाव येथील बाबासाहेबांच्या बंगल्याच्या अनुषंगाने आणि आपण कशा प्रकारे ही संपूर्ण लढाई कशी लढली, किती वर्ष लढलात आणि ते लढताना कशा कशा प्रकारचा त्रास झाला, हे थोडक्यामध्ये थुल साहेबांना आपल्याला माहिती द्यावी असं मी थुल साहेबांना सूचना करतो.
सर्वांना सप्रेम
सर समोर या ना.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपले मी स्मारक समितीचा सचिव किसन थुल यांचे सहर्ष स्वागत करत आहोत.
साधू साधू साधू.
आताच भंतेजीने जी माहिती दिली ती थोडीशी वेगळी आहे. अतिक्रमण झालेलं नव्हतं.
अच्छा.
देश स्वतंत्र ऑगस्ट 1947ला झाला आणि 4 महिन्यानंतर डिसेंबर 1947ला बाबासाहेबांनी या बंगल्यासहित तळेगावला जागा खरेदी केली. तळेगाव, वडगाव आणि कातवी असे 3 गावं मिळून टोटल 41 एकर जागा विद्यापीठ निर्मितीसाठी बाबासाहेबांनी खरेदी केली होती. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे, बाबासाहेबांचा बराच वेळ संविधान लिहिण्यामध्ये दिल्लीमध्ये गेला आणि त्यांना जे विद्यापीठ स्थापन करायचं होतं ते विद्यापीठ भव्य दिव्य विद्यापीठ असायला पाहिजे. आता सगळे तुम्ही संभाजीनगर औरंगाबादवरून आलात, बाबासाहेबांची तर पदस्पर्श झालेला आहे. इथे शैक्षणिक संस्थासुद्धा चांगल्या पद्धतीने 1951ला बाबासाहेब स्थापन केली आणि त्याच याचा धर्तीवर नालंदा तक्षशिला जे अशोक सम्राटांनी जे विद्यापीठ स्थापन केलं होतं त्या विद्यापीठाच्या धर्तीवर इथे विद्यापीठ स्थापन करावं अशी त्यांची इच्छा होती.
जवळच इथून तुम्ही आला तर एक नदी लागली असेल, त्या नदीच्या काठी इंदोरी म्हणून गाव आहे, तिथं किल्ला आहे. तो किल्ल्याची इमारत विद्यापीठासाठी मिळावी म्हणून बाबासाहेबांनी पत्रव्यवहार केलेला होता. बाबासाहेब इथे बऱ्याचदा येऊन गेलेत, माईसाहेबांनी त्याच्या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला. जसं भंतेजींनी सांगितलं की संविधानाची काही पानंसुद्धा इथे लिहिलेले आहे. असं हे ऐतिहासिक ठिकाण आहे. परंतु बाबासाहेब स्वप्न स्वप्नच राहिलं. बाबासाहेब गेल्यानंतर त्यांच्या परिवाराला वारस नोंद लागली. माईसाहेबांनी भैयासाहेबांची त्यांच्यामध्ये प्रचंड वाद निर्माण झाले आणि ते कोर्टात जाऊन या जागेवर ॲडमिनिस्ट्रेशन जनरल मुंबई याची नियुक्ती केली आणि त्यांनी हे संपूर्ण जागा बंगल्यासहित 41 एकर 1960ला विकली. 1960 ते 2012 म्हणजे दोन पिढ्या, 52 वर्ष हा बंगला दुसऱ्याच्या ताब्यात होता. भंतेजीनं सांगितलं की अतिक्रमण केलं, अतिक्रमण केलं नाही, विकल्या गेला.
अतिक्रमण.
तो विकल्या कसा गेला, त्यांना राईट्स होते नव्हते, तो वादाचा विषय आहे, तो वेगळा विषय आहे. 1960 ते 2012 म्हणजे 52 वर्ष काही लोकांनी काम केलं, मी असं म्हणत नाही काम नाही केलं, परंतु खऱ्या अर्थाने याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. मी मूळचा चंद्रपूर जिल्ह्यामधला, इथे मिसेसच्या नोकरीनिमित्त आलो. 2002ला इथे आलो. 2004ला आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची स्थापना केली. आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट रंजनताई भोसले आहेत. हे करत असताना सगळे संपूर्ण आपण जे काम करतो, काम करताना आपण पुरावे घेत नाही. आम्ही पहिल्यांदा या संपूर्ण या जागेच्या संदर्भात संपूर्ण कागदपत्र पहिल्यांदा जमा केले. जमा केल्यानंतरही 2004 ते 2006पर्यंत आम्हाला काहीच हाती लागत नव्हतं. 2006ला धम्मदीक्षा घेऊन आपल्याला 50 वर्ष पूर्ण झाले होते आणि त्यावेळेस आम्ही इथे धम्म परिषद घेतली आणि त्या त्या धम्म परिषदेपासून आम्हाला खऱ्या अर्थाने गती मिळाली. त्याचं कारण असं आहे की आम्ही आमचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, जे कलेक्टर लेवलचे लोक आहेत, त्या यांना आम्ही इथं आमंत्रित केलं. रत्नाकर गायकवाड साहेब, RK Gaikwad साहेब असतील, त्यांना इथं आमंत्रित केलं आणि त्यांच्या माध्यमातून मग आपल्या प्रशासकीय जे आहेत लोकांची ओळख झाली आणि 8 वर्ष लढा लढलो. पण लढा लढताना कुठलीही रस्त्याची लढाई लढलो नाही. म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे की जेव्हा मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्ताराचं आलं तर आपल्याला कसा संघर्ष करावा लागला, किती झळ पोहोचल्या आणि किती लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आपल्या सर्वांना ज्ञात आहेत. परंतु हे करत असताना मी 8 वर्ष संघर्ष केला, कुठल्याही रस्त्याची लढाई लढलो नाही, कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा न घेता केवळ आपले जे अधिकारी आहेत त्याच्या अधिकाराच्या भरोशी आम्ही लढा लढलो आणि 26 एप्रिल 2012ला हा बंगला सर्वांसाठी खुला झाला. म्हणजे आम्ही 8 वर्ष लढाई लढलो आणि हे सर्वांसाठी खुला झाला. आता हे जे तुम्हाला डेव्हलपमेंट दिसते, हे डेव्हलपमेंट शासनाने पैसे दिलेले आहेत, परंतु सुरुवातीला आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या माध्यमातून 7.5 लाख रुपये खर्च केले होते आणि स्वतः याचं डेव्हलपमेंट केलं, नंतर शासनाने मदत केली. हे पुतळेसुद्धा आम्ही स्मारक समितीच्या माध्यमातून उभे केले. कुठल्याही कोणाकडे पैसे मागितले नाही. आमचा एक ग्रुप आहे इथे, आंबेडकरी परिवार आणि तळेगाव दाभाडे, या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. हे सगळं करत असताना बंगला ताब्यात आला, त्याचं डेव्हलपमेंटही होत आहे, परंतु जागा अपुरी पडतं. आणि म्हणून आम्ही जी आता तुम्ही चालत आला असाल तर दोन्ही बाजूला मोकळी जागा आहे. ती जागा मिळवण्यासाठी आम्ही 2008पासून प्रयत्न करतो, पण शासन प्रशासन लक्ष देत नाही. म्हणून आम्ही मागच्या 1 जानेवारीला असा निर्णय केला समितीने की जर शासन प्रशासन लक्ष देत नसेल तर मग आम्ही आपल्या धम्म बांधवाच्या माध्यमातून ती जमीन का खरेदी करू नये, असा आम्ही प्रस्ताव ठेवला आणि त्याला थोडासा चांगला प्रतिसाद मिळाला. आपणासही मी स्मारक समितीचा सचिव या नात्याने विनंती करतो, फुल नाही फुलाची पाकळी, आपण धम्मदान द्यावं. आणि या स्मारकामध्ये सुद्धा माझा सहवास आहे, माझा सहभाग आहे, ही भावना लक्षात घेऊन मी असं म्हणत नाही तुम्ही एवढेच दान द्या, तर आपण धम्मदान द्यावं अशीच विनंती करतो. थांबतो. जय भीम.
म्हणा साधू साधू साधू. तर <clears throat> साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या परीने ज्यांना कुणाला शक्य होईल तेवढं दान देता येईल त्यांनी दान द्यावं.
एकत्रित करून तसं
माझ्याकडे एकत्र करा, एकत्र करून आपण एक खट्टा दान देऊन टाकू.